नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी, संपूर्ण ऑगस्ट महिना संपला आणि आज सप्टेंबरची बारा तारीख आहे, म्हणजे जवळजवळ दीड महिना झाला संपूर्ण बहिणी प्रतीक्षा करत होत्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची, परंतु आता तुमची प्रतीक्षाही संपलेली आहे. कारण कालच म्हणजे अकरा तारखेपासून, अकरा सप्टेंबर गुरुवारपासून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण हे सुरू झालेले आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही आता खूप आनंदी आनंदी व्हा, खुश व्हा, आनंद उत्साह साजरा करा, कारण की भरपूर माझ्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी खूप दिवस झाले वाट बघत होत्या हो. दीड महिन्या झाल्या वाट बघताय तुम्ही ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची, आणि फायनली शेवटी याचे कालपासनं वितरण हे सुरू झालेले आहे. तर लाडक्या बहिणी, एकच विनंती करेन सगळ्यांना, ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले आहेत त्या बहिणींनी comment करायला विसरू नका हां, कारण की आम्हाला तेवढंच थोडंसं धीर मिळतो हो. म्हणजे काय होतं माहिती का, मलाही थोडंसं बरं वाटतं हो. आणि काय होतं, प्रयत्न असतात ना तेवढे आमचे, किती दररोज आम्ही बघत असतो, शोधत असतो की लाडक्या बहिणींना ऑगस्ट हप्ता कधी येणार, काही प्रसारमाध्यमातून आम्हाला काही अपडेट मिळते का, मंत्री सगळे आपले जे आहेत मंत्रिमंडळ काही सांगतं का, किंवा आपल्याला आपले मुख्यमंत्री साहेब कुठून काही बातमी येते का, या आम्ही शोधात असतो. आम्ही दररोज आम्ही शोधत असतो की लाडक्या बहिणींसाठी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे अपडेट आहे का, आम्ही दररोज हे शोधत असतो. त्यामुळे ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला आहे त्या बहिणी आठवणीने comment करा, comment करा की जून ऑगस्ट हप्ता आला, एवढंच, ऑगस्ट हप्ता मिळाला, तीनच शब्दात comment केली तरी काय होतं, मला तर बरं वाटणारच आहे, मी तर आनंदी आहेच, तुमच्या आनंदात मी शंभर टक्के सहभागी आहे. आणि ज्या बहिणींना नाही आले त्या बहिणींना पण दिलासा मिळतो, धीर मिळतो ना, त्यासाठी आठवणीने comment करा हां ताई, ऑगस्ट हप्ता मिळाला एवढंच comment केलं तरी बरं होईल. आणि कोणत्या जिल्ह्यात आहात तुम्ही, समजा तुम्हाला जळगाव जिल्ह्यातनं आला असेल तर ऑगस्ट हप्ता मिळाला जळगाव, ऑगस्ट हप्ता मिळाला मुंबई, ऑगस्ट हप्ता मिळाला नाशिक, जे काय असेल एवढं फक्त comment करा हां ताई आठवणीने. आणि हो, ज्या ताईंना जून ज्या ताईंना जून आणि जुलैचे हप्ता आलेला नाही, तर अशा ताईंना जर ऑगस्टचा हप्ता आला असेल तर त्या ताईंनीसुद्धा आठवणीने comment करा हां, की तुम्हाला फक्त ऑगस्टचाच हप्ता आला का, का नाही आला, का जून जुलै ऑगस्ट असे तीनही हप्ते आले, एवढी मात्र आठवणीने comment करा हां ताई. खूप तुम्हाला प्रेमाने आणि आतुरतेने सांगत आहे की ज्या ताईंना जे जे काही हप्ते आले आहेत त्यांनी आठवणीने comment करा, प्लीज प्लीज comment करा. कारण की ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींना जर नाही आला ऑगस्टचा हप्ता तर यापुढे काय करायचे आहे त्यासाठी मला प्रयत्न करायला बरं आणि तुमच्यासाठी व्हिडिओ आणायला बरं, एवढंच. बाकी माझा काही उद्देश नाही हो, कारण की तुमच्यासाठी मला लढायचं आहे.
ज्या ताईंना जून जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींसाठी मला लढायचे आहे आणि पुढे काय करायचे आहे ते पण तुमच्यासाठी व्हिडिओ आणायचा आहे, मला अपडेट शोधायचे आहे. त्यासाठी सगळ्या बहिणी आठवणीने comment करा. तुम्हाला कोणते कोणते हप्ते आले ते पण comment करा, किती हप्ते आले ते पण comment करा. फक्त एवढंच comment करा, जून जुलै हप्ता आला ना नाशिक, ऑगस्ट हप्ता आला नागपूर, जे काय असेल असं. पण किती पैसे आले, किती हप्ते आले, आठवणीने प्रेमाने सांगते, पुन्हा आठवणीने सगळ्या बहिणी comment करायला विसरू नका. आणि बघा, ज्या ताईंना जून जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींसाठी सरकार नवीन जी आर काढणार आहे. तर अशा बहिणींना म्हणजे ज्या बहिणी पात्र आहेत ना, सव्वीस सव्वीस लाख बहिणींमध्ये ज्या बहिणी पात्र होत्या अशा बहिणींना पुन्हा हप्ता आला का आणि कोणता कोणता हप्ता आला, जूनचा, जुलैचा आणि ऑगस्टचा, त्यापैकी तुम्हाला किती हप्ते आले आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, कोणत्या गावातून व्हिडिओ बघत आहात, एवढी आठवणीने comment करायला मात्र विसरू नका. हं ताई, प्रेमाने तुम्हाला विनंती करत आहे. तर का, कारण की आपल्याला यापुढे लढायचं आहे म्हणून. तुम्हाला जोपर्यंत हप्ते मिळणार नाही जून जुलैचे आणि ऑगस्टचे तोपर्यंत आपली ही लढाई बंद होणार नाही. तर सर्व बहिणी मला सपोर्ट करा, मला साथ द्या, आपण पुढे जाऊ. आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना हप्ते मिळालेच पाहिजे, त्यांना हप्ते मिळणारच, कारण आपल्याला आवाज उठवायचा आहे, सरकारला जागं करायचं आहे की पात्र बहिणींना हप्ते द्या, पात्र बहिणींचे सर्व हप्ते द्या. सर्व बहिणी भरभरून comment करा, भरभरून मला साथ द्या, सपोर्ट करा, म्हणजे आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचणारच आहे आणि पात्र बहिणींना सर्व हप्ते मिळणारच आहे. तर लाडक्या बहिणी, आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत. महिला व बाल विकास विभागाकडून जे अपडेट आलेलं आहे, कालपासून जे ऑगस्ट महिन्याचा जो तुम्हाला वितरण सुरू झालेलं आहे, जे अपडेट आलेलं आहे महिला व बाल विकास विभागाकडून, ते अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, जसं की आपण परवाच व्हिडिओ अपलोड केला होता की जी आर आला म्हणून, आणि आपणास माहीतच आहे की जी आर आल्यानंतर एक दोन ते तीन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये वितरण हे सुरू होत असते. तर कालपासनं तर कालपासून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे हे वितरण सुरू झालेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, तुमची चिंता संपलेली आहे. आपण याच व्हिडिओमध्ये लाईव्ह व्हिडिओ अप म्हणजे याच्यामध्ये जोडलेला आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला कळेल की आपणास माहीत आहे आपल्या चॅनलवर आपण सर्व सत्य अपडेट आणि खऱ्या माहितींचे, सर्व खऱ्या बातम्यांचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणी संपूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यात तुम्हाला सर्व लाईव्ह अपडेट कळेल. तर लाडक्या बहिणी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. हं ताई, आठवणीने. इथे लाईव्ह बघत आहोत. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांचं आपण Twitter अकाउंटवरून त्यांनी काय ट्विट केलेलं आहे, लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट हप्त्याबद्दल त्यांनी अपडेट दिलेले आहे, ते आपण लाईव्ह बघत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा, आजच हे आदितीताईंनी ट्विट केलेलं आहे. मी तुम्हाला इथे खाली टाइम पण दाखवते बघा, इथे खाली पूर्ण डिटेल्स दिलेला आहे. आदितीताईंनी हे आजच ट्विट केलेलं आहे सात तासापूर्वी. ओके, बघा इथे दिलेलं आहे सेवन आवर्स ॲगो, सात तासापूर्वी त्यांनी हे त्यांनी त्यांच्या Twitter अकाउंटवर हे अपडेट दिलेलं आहे लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट हप्त्याबद्दल. काय म्हणत आहे आदितीताई तटकरे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. लाडकी बहीण, सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा, अत्यंत मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दाखवत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सन्मान निधी पंधराशे रुपये आजपासून वितरण हे सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे आपल्या चॅनलवर सर्व सत्य अपडेट असते, सर्व खरी माहितींचे, सर्व खऱ्या बातम्यांचे व्हिडिओ आपण दाखवत असतो आणि मी तुम्हाला इथे लाईव्ह दाखवत आहे. आदितीताई तटकरे त्यांच्या Twitter अकाउंटवरून त्यांनी हा अपडेट दिलेला आहे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे की आजपासून हे वितरण आम्ही सुरू करत आहोत. तर लाडक्या बहिणी, तुमचं बँक खातं चेक करा आणि तुम्हाला हप्ता आला की कृपया करून मला comment करा हां की तुम्हाला हप्ता ऑगस्ट हप्ता जमा झाला. आठवणीने आणि कृपया करून ही comment तुम्ही करायला अजिबात विसरू नका, कारण की तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी ही दिलेली आहे.